सी फूड लव्हरसाठी आज मी घेऊन आलोय नो कटकट नो झंझट होते फटाफट अशी फिश रेसिपी. पण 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 शर्त एकच आहे की त्याला लागणारा बारीक चिरलेला कांदा, टमॅटो, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट आणि सगळ्यात मुख्य म्हणजे ती फिश क्लीन करून, साफ करून, नीट धुवून तुम्हाला देणारं कोणतरी असायला हवं. <laughs> जोक सपाट. नमस्कार, मी तुषार आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण तुमच्यासाठी बनवणार आहोत Prawns masala म्हणजेच कोलंबी मसाला. सगळ्यात आधी आपल्याला कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. एक साधारण दोन ते तीन चमचे आपल्याला तेल त्यात घालायचं आहे. आपलं तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे, तर याच्यात सगळ्यात आधी आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा साधारण आपल्याला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे नीट. आता यात आपण जरासं मीठ घालणार आहोत, जेणेकरून हा जो काही कांदा आहे तो पटकन शिजेल. आता आपला कांदा बऱ्यापैकी थोडासा ब्राउनिश, थोडासा पिंकिश असा चांगला फ्राय झालेला आहे. ओके, तर यात आपल्याला आता टोमॅटो घालायचा आहे. हा जो काही टोमॅटो आपण यात घातला आहे तर टोमॅटोचं एक पाणी असतं, कांद्याचं एक पाणी असतं, त्याच्यावरती आता हा कांदा अजून चांगला शिजेल, टोमॅटो पण शिजणार आहे. टोमॅटो शिजतोय तोपर्यंत आपल्याला यात हे जे काही आपण पेस्ट तयार करून घेतले, अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट जी काय आहे त्याचा फक्त आपल्याला एक चमचा घालायचा आहे याच्यात. आणि ह्याच सोबत आज आपल्याकडे एक स्पेशल मसाला आहे, तो सुद्धा आपण ह्यात घालणार आहोत. आणि तो मसाला म्हणजे स्पिरियोसाचा फिश करी मसाला. यात तुम्हाला कोथिंबीर आहे, काळी मिरी आहे, काश्मीरी रेड चिली पावडर आहे, याच्यात हळद आहे आणि याच्यात जिरं सुद्धा आहे. सगळ्यांचं फाईन पावडर केलेली आहे. सो हा आपण दोन ते तीन चमचे हा मसाला सुद्धा यात घालणार आहोत. आता याला आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. यात आता आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. आधी घातलं होतं म्हणून आता आपण थोडं कमी याच्यात मीठ घालणार आहोत, साधारण एवढं. आणि तुम्ही मीठ तुमच्या चवीनुसार घालू शकता यात. तर ह्या मसाल्यांना चांगलं तेल सुटेपर्यंत आपण त्यांना याच्यात फ्राय होऊ देऊया. आपण झाकण लावून ठेवूया. तर ह्या स्पिरियोसा मसाल्यांची स्पेशालिटी आहे की यांच्याकडे बारा वेगवेगळे प्रकारचे मसाले आहेत. जसं की हा फिश करी मसाला आहे, ग्रीन करी मसाला आहे, मटन करी मसाला आहे, फिश रब मसाला आहे, विंदालू मसाला, बॉटल मसाला, असे वेगवेगळे प्रकारचे बारा मसाले आहेत. आणि प्रत्येक मसाल्यात म्हणजे जर तुम्हाला फॉर एक्झाम्पल आता जसं मला याच्यात लाल तिखट, हळद, काळी मिरी, जिरं आणि हे सगळं हवं असेल तर हे सगळे मसाले याच्यात कुटलेले आहे. म्हणजे याचा दोन चमचे तुम्हाला मसाला घ्यायचा आहे, त्याच्यात टाकायचा आहे and you are good to go.
तुम्हाला बाकी काही टाकायची गरज नाही. तर असे प्रत्येक मसाल्यांमध्ये यांनी वेगवेगळे मसाले ग्राइंड करून हे केलेले आहे आणि ऑथेंटिकली ग्राइंड केलेले आहे. याची शेल्फ लाईफ पण खूप आहे. सो तुम्ही सुद्धा स्पिरिओसा मसाला सहज वापरू शकता. आणि जर तुम्हाला हे मसाले ऑर्डर करायचे असतील तर आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांची Buying Link दिलेली आहे आणि तिथे तुम्ही माझा coupon code G T M गप्पा टप्पांची मेजवानी जी टी एम ट्वेंटी वापरू शकता आणि तुम्ही डिस्काउंट मिळवू शकता. हम्म टोमॅटो, कांदा, मसाला सगळं छान तेल सुटलेलं आहे. आता यात आपल्याला घालायचे आहे आपली कोलबी, आपले प्रॉन्स घालूया यात. आता आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचंय, कारण का कांदा टोमॅटो जसं मी म्हटलं त्याला स्वतःचं पाणी आहे, प्रॉन्सलाही पाणी असतं, प्रॉन्सला पाणी सुटतं, म्हणून आपण अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत. आता ह्या सगळ्या कोलबीला ह्या मसाल्यांमध्ये ह्या पाण्यामध्ये आपण चांगलं शिजू देऊया. जर एक पाच मिनिटं आपण याला झाकण लावून ठेवणार आहोत. तर आता आपण चेक करूया, बऱ्यापैकी पाच दहा मिनिटं झालेली आहेत. हम्म आता आपले प्रॉन्स ह्या मसाल्यात नीट शिजलेले आहेत आणि याला असंच गरमागरम आपण बाउलमध्ये सर्व करून घेऊया. आता याला सिंपल आपण फक्त कोथिंबीरनी गार्निश करणार आहोत. तर अशा प्रकारे आपली कोलंबी मसाला म्हणजे Prawns masala तयार झालेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि अशाच आमच्या रेसिपीजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. बाय.